श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, परमार्थ म्हणजे स्वस्वरूपाचे ज्ञान करून घेण्याची विद्या. हृदयामध्ये विराजमान असणाऱ्या शिवाचे म्हणजेच ईश्वराचे जीवाने साक्षात दर्शन घेण्याच्या मार्गाला परमार्थ म्हणतात. परमार्थरूपी आत्मविद्येला भगवान श्रीकृष्ण गुह्यतम शास्त्रम व गुह्यात गुह्यतम ज्ञानम म्हणतात. श्री समर्थ परमगुह्य म्हणतात. गुह्य शब्द गुह धातूपासून बनतो. गुह म्हणजे झाकणे, गुप्त ठेवणे. गुह्य म्हणजे गुप्त ठेवण्यास योग्य. परमगुह्य म्हणजे अत्यंत गोपनीय रहस्य. परमार्थ परमगुह्य आहेच आणि हृदयकाशामधील स्वस्वरूपापर्यंत पोचणारा तो मार्ग देखील आहे, असे श्री समर्थ स्पष्ट सांगतात. परमात्मा प्रत्येकाच्या चिदाकाशात लपलेला आहे. मीच्या गुहेमध्ये तो गुप्तपणे वास करतो. निहितम गुहायाम परमे व्योमन. अर्थात आकाशाचे प्रकार दोन, बाहेरील आकाश व आतील आकाश. बाहेरील आकाशाची कल्पना येणे कठीण नाही. आपण डोळ्यांनी ते पाहू शकतो. आपला देह आणि इतरांचे देह तसेच जडद्रव्याने बनलेल्या साऱ्या वस्तू बाहेरील आकाशात हालचाल करतात. पक्षी व विमाने, सूर्य व सूर्यमालेतील सर्व ग्रह, दूरदूरची नक्षत्रे, तारे व धूमकेतू सर्व बाहेरील आकाशात फिरतात. विश्वातील सर्व ज्ञात व अज्ञात वस्तू इतकेच नव्हे तर सबंध विश्व पोटात घेऊन आकाश पुन्हा शिल्लक उरते. ते असीम, अनंत, अमूर्त व अलिप्त आहे. बाहेरील अपारपणे पसरलेल्या या आकाशाप्रमाणेच आपल्या आतमध्ये देखील एक आकाश आहे. त्यामध्ये दृश्य स्थूल वस्तूंना स्थान नाही, पण त्यामध्ये चेतनेचा सारा खेळ अनुभवास येतो. आपल्या अंतर्यामी असणारे अंतःकरण शुद्ध चैतन्याचेच एक कमी शुद्ध रूप आहे. शुद्ध, मुक्त, बुद्ध, शांत चैतन्याला ते कमी अधिक झाकते. अंतःकरणाने झाकलेले आत्मरूप शुद्ध चैतन्यच अंतिम सत्य आहे. इंद्रियांच्या पुराव्यावर आधारलेले विज्ञान बाहेरील आकाशात सत्याचा शोध करते. त्यास सर्व शक्तिसंपन्न विश्वमनाची कल्पना येऊ शकते, पण शक्तीचे अधिष्ठान जो परमात्मा, त्याचे साक्षात दर्शन कधीच होऊ शकत नाही. चेतनेचे शुद्ध व सत्य स्वरूप अनुभवायचे असेल तर त्याचा शोध आतील आकाशातच करावा लागेल. पुष्कळ साधनी माणसे जीवनामध्ये अंतरीच्या आकाशात खऱ्या अर्थाने संचार करण्याचा प्रयत्न करीत नाहीत. आज आपण बाहेरच्या आकाशात जितक्या सहजपणे संचार करतो तितक्याच नव्हे तर त्याहून अधिक सहजपणे आतील आकाशामध्ये संचार करायला शिकणे ही परमार्थाची खरी साधना आहे. बाहेरील आकाशातील संचार अनेक स्व इतर गोष्टींवर अवलंबून राहतो, म्हणून तो परावलंबी, परतंत्र, परवश आणि परापेक्ष असतो.
आतील आकाशात संचार करणे म्हणजे आपल्याच मनाच्या थरांचा ठाव घेणे व विश्वमनाशी समरस होऊन जाणे. ही प्रक्रिया पूर्ण स्वतंत्र, स्वावलंबी, स्ववश आणि स्वसंवेद्य आहे. साधकाची साधना या प्रक्रियेभोवती केंद्रित झाली पाहिजे. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात परमार्थस्तवन भाग 1. परमपूज्य बाबा बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.